या प्रशासनाचा, या प्रशासनाचा, या प्रशासनाचा करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आज आपण या लातूर जहिराबाद हायवेवरती आतापर्यंत 10 नाही तर 50 आंदोलन केले, पण या निर्दयी सरकारला व या प्रशासनाला जाग येत नाही. या हायवेवरती कमीत कमी आतापर्यंत 200 ते 300 मृत्युमुखी झालेले आहेत व 1000 ते 1500 लोकांना अपंगत्व आलेलं आहे. तरी पण प्रशासन या भेगांचं, या रस्त्याचं काम करत नाही. पण या बाबळगावपर्यंतच रस्ता होतो का? का बरं बाबळगावपर्यंत का लोक राहतात व इकडे जनावर राहतात का? या प्रशासनाला आमचा प्रश्न आहे. व याच भेगामध्ये 8 दिवसापूर्वी आमच्या गौरचे वाघंबर तावडे मयत झाले व निटूर येथील आपले तलाठी साहेब वा लोधगा येथे अधिकारी, असे रोज रोज नवीन नवीन अधिकारी मयत होत आहेत. याच अनुषंगाने आम्ही या मसलगा येथे भेगामध्ये बेश्रमाचे झाड लावून दुग्धाभिषेक करून प्रशासनाला आता तर जाग येईल का म्हणून निषेध व्यक्त केलेला आहे. पण एवढ्यावरती न थांबता येत्या 4 ते 8 दिवसात जर प्रशासनाने काम जर नाही करून दिलं तर हा रस्ता उकरून टाकून या प्रशासनाला जागा करण्याचं काम करणार आहे. आतापर्यंत 10 केसेस आहेत, 11वी केस झाली तरी सुद्धा आम्ही घाबरणार आहेत, याची तीव्र नोंद घ्यावी.
ह्या गुत्तेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा म्हणून सगळा जिल्हा हैराण आहे आतापर्यंत. ह्या 2 वर्षात काही 200 लोकांचा बळी गेला आहे. आणि पुन्हा इथं काल परवा दिवशी गौरचे तावडे ह्याची गाडी इथं अडकून त्यांनी इथंच त्यांचा प्राण गेलेला आहे. त्याच जागेवर आम्ही आज आंदोलन करत आहोत. प्रशासन ह्याची दखल घेत नाही, जिल्हा प्रशासनाला तर ह्याची काळजी ना काही सध्या नाही. पुन्हा लोधग्याला आमचे तलाठी कुंभार म्हणून नाईट ड्युटी करून निवडणुकीची जात होते, त्यांनी लोधग्याच्या पुलावर त्यांचा प्राण जाग्यावर गेला. तिथं त्यांना कोण उचलून न्यायला सध्या अक्षरशः माणूस नव्हतं. ही एवढे हलगर्जीपणा ह्या जिल्ह्यात कोण कोणाचा मालक आहे का नाही की ही अशी परिस्थिती झालेली आहे. अतिशय अवघड म्हणजे हे जहिराबाद हायवे मृत्यूचा सापळा. यावेळेस घरातून माणूस जातोय, संध्याकाळपर्यंत माघारी येतो का नाही की मोटरसायकलवर, ही एवढी शाश्वती लागणार आहे घरच्याला तरी. एवढं भीतीचं वातावरण आहे. तरी ह्याच्यावर प्रशासनानं 4 दिवसात योग्य कारवाई करावं. बाबळगावपर्यंत ती काय तर डांबर टाकीत आलेला आहे म्हणून मल्लमपट्टी करीत ती इथवर पूर्ण ह्या पूर्ण हायवेवर करून द्यावं ही शासनाला विनंती आहे. दुसरं आम्ही काय करू शकणार आहोत? विनंतीच करायला आता ह्याच्या पुढे काय होईल उद्रेक हे शासनानं त्याला जबाबदार राहील ही आमची भावना आहे.
मोटरसायकली पडला आता माणूस गवरचा वाघंबर तावडे त्याने गाडी हे याच्यामध्ये जाण्यामुळं त्यांची मृत्यू झाली. माळकरी माणूस गाडी वाकडी तिकडे चालवतोय, ह्याच्यामध्ये टायर गेला, माणूस वारला. ह्यानं काय तर शासनानं करावं लागतं हे. शासनानं नेम काय तर तो काही.